हिंदू धर्मानुसार श्रावण महिना भगवान शिव यांना समर्पित आहे. देवांच्या देव महादेवच्या उपासनेकरता हा महिना सगळ्यात उत्तम मानला गेला आहे. शिवपुराणानुसार श्रावणमध्ये भगवान शिव व माता पार्वती पृथ्वीवर निवास करतात. पण या श्रावण महिन्यातच आपण भगवान शिवची पूजेला एवढा महत्त्व का देतो आणि देवांच्या देव महादेवला हा श्रावण महिना इतका का आवडतो? या व्हिडिओमध्ये आपण याचंच कारण जाणून घेणार आहोत. परंतु व्हिडिओमध्ये पुढे वाढण्याच्या आधी एकदा जोरात म्हणा, ओम नमः शिवाय. पौराणिक कथाच्या प्रमाणे समुद्र मंथन हा श्रावण मासमध्येच झाला होता. या मंथनाने एकीकडे जिथे अमृत, रत्न आणि अनेक वस्तू निघाल्या होत्या, तसाच दुसरीकडे विष पण निघालं होतं आणि चारीकडे हाहाकार होऊ लागला होता. संसारच्या रक्षाकरता, पृथ्वीला नष्ट होण्याने वाचवण्याकरता भगवान शिवनी ते विष पिऊन टाकलं होतं आणि विषला आपल्या कंठमध्ये धारण केलं होतं. हळाहळमुळे त्यांचा कंठ निळा होऊन गेला होता आणि तेव्हापासून आपण त्यांना नीलकंठ म्हणू लागलो. विषचा त्रास कमी करण्याकरता सगळ्या देवी देवतांनी भगवान शिवला पाण्याचा अभिषेक केला होता, ज्यांनी त्यांना बरं वाटू लागलं होतं आणि देवी पार्वतींनी ते विष त्यांच्या कंठमध्येच म्हणजे गळ्यातच थांबवून दिलं होतं. देवतांच्या या प्रयत्नांनी भगवान शिव प्रसन्न झाले आणि तेव्हापासून श्रावणमध्ये भगवान शिवला जल अर्पण किंवा जल अभिषेक करण्याची परंपरा बनली. हा समुद्रमंथन श्रावणमध्ये झाला आणि भगवान शिवनी पृथ्वीला नष्ट होण्याने वाचवलं, म्हणून श्रावणमध्ये भगवान शिवच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. दुसरं कारण असं आहे, भगवान शिवची अर्धांगिनी माता सतीनी महादेवाला प्रत्येक जन्मी पतीच्या रूपात प्राप्त करण्याचं प्रण घेतलं होतं. सतीनी आपल्या दुसऱ्या जन्मात राजा हिमवंत हिमालयकडे पार्वतीच्या रूपात जन्म घेतला. शिवला पती म्हणून प्राप्त करण्याकरता माता सतीने श्रावण महिन्यामध्ये कठोर तपस्या केली. भगवान शिव व पार्वतीचा विवाह या श्रावण महिन्यामध्येच झाला, म्हणून भगवान शिवला श्रावण महिना खूप आणि खूप प्रिय आहे. तिसरं कारण असं आहे की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिव आपल्या सासरी आले होते. तिथे त्यांचं दुग्ध अभिषेक करून खूप खूप स्वागत केलं होतं. यामुळेच श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवला अभिषेक करण्याचं महत्त्व आहे.
चौथं कारण असं आहे की श्रावणमध्ये भगवान शिव व माता पार्वती पृथ्वीवर निवास करता. चातुर्मासमध्ये भगवान विष्णू योगनिद्रामध्ये असतात. यामुळे भगवान शिव पृथ्वीची रक्षा करतात आणि तेच भगवान विष्णूच्या कामाला पण बघतात. श्रावणच्या महिन्यात त्रिदेवांची सगळी शक्ती भगवान शिवजवळ असते, म्हणून भक्त भगवान शिवला प्रसन्न करण्याकरता उपवास, अभिषेक, पूजा अर्चना करतात. तर मग एकदा जोरात म्हणा, ओम नमः शिवाय. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.